मला राज साहेबांनी सोडलेलाच आहे. जिथं जिथं मराठी माणसावरती सर्वसामान्यावरती अन्याय होईल तिथं मी लाथ घालणार, मग ते कोणी असू द्या. मुली खाडे ही माझीच नगरसेविका आहे ना, मग दोन नगरसेवक असताना माझ्या हातात मराठी माणसावरती अन्याय होईल का? हे खूप मोठं षडयंत्र रचलं होतं माझ्या बाबतीत बी. हे तोडण्यासाठी ऑफर बी केली होती की आपल्याला, ते नाकारलेले ना. पण चांगली लोक आहेत, पण समाजामध्ये वाईटही लोक आहेत. जोपर्यंत Maruti Dalvi या विधानसभेमध्ये आहे तोपर्यंत मराठी माणसावरती अन्याय होणं शक्य नाही आता, कारण मराठी माणसाचा आवाज हा Maruti Dalvi, राज साहेबांचा आवाज Maruti Dalvi आणि उद्धव साहेबांचा आवाज सध्या Maruti Dalvi. त्यामुळे मी असत्यावेळी अशा गोष्टी घडणार आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळा मलाही ऑफर आलेले आहेत, ट्विटरच्या थ्रूनी मला मेसेज दिलेले आहेत, ऑफर दिले, ते सगळ्यांना माहिती आहे ना, मी ती नाकारलेली आहे. आणि कुठलाही अधिकारी मी इथं असताना असं हिंमत करणार नाही. त्यांना मारुती दळवीची काय ताकद आहे ते त्याला चांगली कल्पना आहे. मी हा विषय अनेक वेळा घेतलेला आहे आणि मी त्याला प्रचंड विरोध केलेला आहे. तुम्हाला मॅडम सांगतो की वरली विधानसभेमध्ये Maruti Dalvi आहे तोपर्यंत हे कोणाच्या बापाला मी शौचालय हटवून देणार नाही.